स्थानिक सिद्धार्थनगर येथील त्रिरत्न बुद्धविहार येथे बुद्धगया येथील महाबोधी विहार बुद्धांच्या ताब्यात मिळावे व 1949चा कायदा रद्द करण्यात यावा याकरिता मंडळाचे अध्यक्ष भूषण बनसोड यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाक्षरी अभियान राबवण्यात आले. 5000 स्वाक्षऱ्या करून हे निवेदन महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांना देण्यात येईल, असे भूषण बनसोड यांनी सांगितले.
सिद्धार्थनगर येथील त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये स्वाक्षरी अभियान राबवण्यात येत आहे. बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहार हे अनेक हजारो वर्षापासून बुद्धांच्या ताब्यात नाही आहे, ते हिंदू लोकांच्या ताब्यात आहे. ते बुद्ध लोकांच्या ताब्यात मिळावं याकरता आम्ही हे स्वाक्षरी अभियान त्रिरत्न बुद्ध विहाराच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. 1949चा कायदा रद्द करून त्या ठिकाणी नवीन कायदा करावा आणि महाबोधी बुद्धविहार हे बुद्धांच्या ताब्यात द्यावं याकरिता आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी करत आहोत. कारण इसवी सन पूर्व 563मध्ये तथागत भगवान बुद्धांचा जन्म झाला. त्यानंतर 29 वर्षा वय असताना त्यांनी गृहत्याग केला आणि 6 वर्षापर्यंत कठीण तपश्चर्या केल्यानंतर त्यांना गया येथील बोधिवृक्षाच्या खाली त्यांना बोधी प्राप्त झाली आणि त्यानंतर सम्राट अशोकाच्या काळामध्ये त्यांनी सम्राट अशोकाने 84,000 बुद्धविहारे बांधली. त्यामध्ये महाबोधी बुद्धविहाराचं हे पहिल्या क्रमांकाचं स्थान होतं आणि तेव्हापासून ते बुद्धविहार अनेक पंड्यांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु तेथील कायदा असा आहे की त्या ठिकाणी 4 लोक बुद्धांचे आहेत, 4 लोक हिंदूंचे आहेत त्या समितीमध्ये आणि तिथला जो कलेक्टर असते तो हिंदूच असला पाहिजे असा कायदा आहे. त्यामुळे बहुमत त्यांचं होते, 5 लोकांचं बहुमत होते. भारतामध्ये जेवढेही काही मंदिर असतील, मस्जिद असेल, चर्च असेल, हे त्या त्या धर्माच्या लोकांच्या ताब्यामध्ये आहे. परंतु बुद्धगयाचं बुद्धविहार हे मात्र एक अपवाद आहे की ते बुद्धांच्या ताब्यात नाही आहे. म्हणून बुद्धगया येथे महाबोधी विहाराच्या प्रांगणामध्ये असंख्य भिक्षू संघाने आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. अनेक संघटनांनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये देखील त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आपण हे बुद्धविहारामध्ये हे स्वाक्षरी अभियान राबवत आहे आणि असंच स्वाक्षरी अभियान अमरावती जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांनी बुद्धविहारामध्ये राबवावं आणि आपलं समर्थन या आंदोलनाला द्यावं. कारण हा प्रश्न आपल्या अस्मितेचा आहे, बुद्धांच्या अस्मितेचा आहे. बुद्धविहार हे बुद्धांचं असावं अशी सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे. म्हणून हे या ठिकाणी आपण सिद्धार्थनगरच्या बुद्धविहारामध्ये हे आंदोलन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. दिवसभरापासून सकाळी 9 वाजतापासून आपण या ठिकाणी नागरिकांच्या स्वाक्षऱ्या घेत आहे आणि ह्या स्वाक्षऱ्याची मोहीम आपण कमीत कमी 5000 स्वाक्षऱ्या सिद्धार्थनगर, भीमनगर, सिव्हिल लाईन, आणखी इतर एरियातून जे कोणी बुद्धाला मानणारे लोक असतील, ज्या ज्या लोकांना वाटत असेल की हे बुद्धविहार बुद्धांच्या ताब्यात आलं पाहिजे, अशा सर्व नागरिकांना मी विनंती करेल की त्यांनी या स्वाक्षरी अभियानामध्ये सहभागी व्हावं आणि आमच्या या आंदोलनाला प्रतिसाद द्यावा. बुद्धांचं बुद्धविहार बुद्धांच्या ताब्यात मिळावं याकरिता सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. म्हणून मी भूषण बनसोड, त्रिरत्न बुद्धविहाराचा अध्यक्ष म्हणून या विहारामध्ये हे आंदोलन सुरू करत ठेवलेलं आहे आणि हे जोपर्यंत 5000 स्वाक्षऱ्या होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. तरी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असं मी मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं सर्वांना विनंती करतो.